गेल्या वेळच्या तुलनेत यावेळेला कमी नुकसान झालंय. जास्त हिंसाचाराचे प्रकार मराठवाड्यात घडलेत. नांदेड, जालना, औरंगाबाद इथं काही प्रकार घडलेले आहेत. आजचा बंद हा एक प्रकारे शांततेत पार पडलाय. जेव्हा आम्ही म्हणतो की मोर्चे कार्यावरती गुन्हे दाखल करा किंवा मोर्चे जे काढले जात आहेत त्या कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल होणार नाही, तेव्हा जे लोक सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करतात त्यांच्यावरती मात्र गुन्हा दाखल करावा लागतो. ज्या लोकांनी मोडतोड केली आहे त्याचे व्हिडिओ रेकॉर्डिंग आमच्याकडे आहेत, त्यामुळे जर अँटी नॅशनल एलिमेंट्स इन्व्हॉल्व असेल तर त्यांना शोधून काढण्यासाठी
पाळण्यात आलेला आहे. अनेक ठिकाणी रास्ता रोको झालेला आहे, तोडफोड देखील झालेली आहे. आपल्यासोबत गृहराज्यमंत्री दीपक केसरकर आहेत. मला सांगा, आज नेमकं किती नुकसान झालेलं आहे आणि सध्याची काय परिस्थिती आहे?
जर आपण पूर्वीची तुलना केली तर त्या मानाने खूप कमी नुकसान आहे. विशेषतः जास्त जे प्रकार घडले ते मराठवाड्यामध्ये घडलेले, ज्याच्यामध्ये जालन्यामध्ये, नांदेडमध्ये, औरंगाबादमध्ये काही प्रकार घडलेले आहेत आणि पुण्यामध्ये, पुणा सिटीमध्ये काही प्रकार घडलेले आहेत. याचा काही अपवाद वगळता इतरत्र शांतपणे बंद पार पाडलेला आहे. आणि बऱ्याच वेळा असं होतं की ऑर्गनायझर्स निघून जातात. जसं आता हायवेवर रस्ता रोको केलेलं होतं, ऑर्गनायझर निघून गेल्यानंतर 100-150 जी मुलं राहिलेली असतात त्यांची मात्र समजूत काढणं कठीण होतं. तर बऱ्याच वेळेला हे ऑर्गनायझर्सच्या लक्षात आलं की ही मुलं नेमकी त्या चळवळीमधली असतात की नाही हीच मुळात शंका आहे. आणि त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये आता जे काय ऑब्झर्वेशन झालेलं आहे ते सगळ्यांच्याच लक्षात आलेलं आहे. आणि मुळातच मराठा आंदोलन एकंदरीत शांततापूर्ण आजपर्यंत झालेलं होतं. मध्यंतरीच्या काळात जे काय घडलं त्याच्यातून यंत्रणा सुद्धा शिकलेली आहे आणि आयोजक सुद्धा शिकलेले आहेत असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे आजचा बंद कम्पॅरेटिव्हली पीसफुली झालेला आहे.
पण जर आपण तोडफोड बघितली, एसटीची तोडफोड झालेली, आज फक्त 11% एसटीच्या रस्त्यावर धावलेले आहेत, बाकी पूर्णतः एसटी बंद करण्यात आलेली होती. तर सार्वजनिक मालमत्तेचं किती नुकसान झालंय सर?
आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आम्ही ज्याला म्हटलं की मोर्चाचे आयोजक किंवा मोर्चामध्ये भाग घेणारे लोकांवर केसेस दाखल होणार नाहीत, त्याच्यासाठी आम्ही मुंबई पोलीस ॲक्टचा वापर करतो. परंतु जे लोक नुकसान करतात पब्लिक प्रॉपर्टीज त्यांच्याविरुद्ध तर गुन्हे दाखलच करायला लागतात आणि त्याच्यामुळे हे जर प्रकार टाळता आले तर खूप चांगलं होईल असं मला स्वतःला वाटतं.
मुंबई हायकोर्टामध्ये एक पिटिशन दाखल झालेली आहे मराठा मोर्चाच्या विरुद्ध की मराठा मोर्चे हे इलिगल आहेत, अशा पद्धतीनं कोर्टात प्रलंबित असताना मॅटर मोर्चा काढणं अयोग्य आहे असं ॲडव्होकेट आशिष गिरी यांनी ही PIL दाखल केलेली आहे. द्वारकानाथ पाटील हे पिटिशनर आहेत त्याचे, आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की भीमा कोरेगावमध्ये ज्या पद्धतीनं नक्षलवादी आहेत असं पोलिसांनी देखील नंतर प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलेलं, कुठेतरी इथे देखील त्यांचा सहभाग असू शकतो, अँटी नॅशनल एलिमेंटचा सहभाग असू शकतो, त्यामुळे या प्रकरणाची FIR या प्रकरणी दाखल करावी अशी मागणी करणारी PIL ही दाखल करण्यात आलेली आहे.
एक गोष्ट अशी आहे की ज्या लोकांनी मोडतोड केली आहे त्यांचं व्हिडिओ रेकॉर्डिंग आमच्याकडे आहे. आणि असं कोणीही गृहीत धरू नये की बाहेरचे एलिमेंट्स आले आणि त्यांनी जो हा हिंसाचार घडवलेला आहे तर त्यांना शोधून काढण्यासाठी पोलीस दल सक्षम आहे. एक गोष्ट अशी आहे की मराठा मोर्चाच्या संदर्भात स्वतः न्यायालयाने ज्यावेळेला सांगितलेलं आहे की आपण आंदोलन करू नका, त्याला न्यायालयाचा आदर ठेवला जाईल याची मला खात्री आहे.
आणि ज्या पद्धतीने आत्महत्या वाढतात, आजही आंदोलनादरम्यान आत्महत्या करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता, मात्र सुदैवानं त्या तरुणाला वाचवण्यात यश आलेलं आहे. त्यामुळे काय नेमकी अपील करेल की आत्महत्या तरुणांनी करू नये?
बघा, एक आहे, मनुष्याच्या जीवना एवढं प्रेशियस काही नसतं, त्याच्या एवढं मौल्यवान काही नाही. आपण सगळं काही करतो, आपण नोकरी कशासाठी करतो? आपल्या जीवनासाठी, आपल्या फॅमिलीसाठी करतो. आणि ते फॅमिलीमध्येच तुम्ही राहिला नाही तर त्यांना किती दुःख होईल ह्याचा आपण विचार केला पाहिजे आणि आत्महत्यांपासून सर्वांनीच दूर राहिलं पाहिजे असं मला वाटतं. मी कळकळीची विनंती करतो की कोणी असा प्रकार करू नये. सर्वांनीच ॲक्सेप्ट केलेलं आहे की आरक्षण द्यायचं आहे, आता ही तांत्रिक बाब राहिलेली आहे, तर या बाबतीत लोकांनी संयम पाळावा असं मी कळकळीचं आवाहन करतो.
धन्यवाद दीपक केसरकरजी TV9शी बोलल्याबद्दल. तर आपण बघतोय की आजच्या बंद दरम्यान जो हिंसाचार झालेला आहे त्याचा आढावा त्यांनी घेतलेला आहे.
काय मला लोकांना
आणि त्यांनी म्हटलंय की जे कोणी आणि त्याच्या व्हिडिओ क्लिपिंग्स देखील आहेत, त्यामुळे जर कुठल्या अँटी नॅशनल एलिमेंट्स याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट असेल तर ते शोधून काढण्यासाठी पोलीस दल हे सक्षम असल्याचं देखील त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे.
तुम्ही याला तुम्हाला मिळालं का निमंत्रण? आपल्या BKCला आमचा एक कार्यक्रम आहे, माल्टाला फिल्म फेस्टिवलला जायचं आहे, तुम्ही काल नाही
कॅमेरा पर्सन नागेशसह वृषाली कदम परब, TV9.
कुठला आहे? सोफिटेलमध्ये आहे.